दादा नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय.
अ, काल अ, ओतूर या ठिकाणी अ, एक अ, घटना घडली, त्यामध्ये आपण काही पत्रकारांवरती रुद्रावतार धारण केला होता. काय नक्की घडलं होतं आणि तुमची आज प्रतिक्रिया काय? तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत.
बघा, हा तालुका सर्वांचा आहे आणि या तालुक्याची नैतिक जबाबदारी सुद्धा सर्वांची आहे. ज्या वेळेला अनिष्ट पद्धतीच्या घटना घडत राहतात, ज्या वेळेला लोकांना सेवा नाही परंतु त्या टोलचा एकेरी वाहतूक आणि अतिशय अरुंद रस्ता ज्यावेळेला धोकादायक होतो आणि दीड महिन्यामध्ये एकोणीस बळी जातात, सत्तावीस लोक जखमी होतात, अशा वेळेला टोल घेणं हे माझ्या दृष्टीने अतिशय चूक आहे, ते कायद्यामध्ये बसत नाही. त्या अनुषंगाने आपण चर्चा केली, त्या चर्चेमध्ये काही मतमतांतर आली आणि त्या दृष्टीने आपण चर्चा करत असताना माझा आवाजच मोठा आहे, तुम्हाला माहिती आहे, हा आवाज धारदार आहे, हा सह्याद्रीचा आवाज आहे, हा छत्रपती शिवरायांच्या भूमीतला आवाज आहे. कोणी याचा गैरअर्थ करू नये, परंतु आपण सर्वांनी एकजुटीने हा तालुका पुढे नेला पाहिजे आणि रस्त्यावरचा प्रत्येक माणूस माणूस सुरक्षित केला पाहिजे, अशा पद्धतीची भावना माझी काल होती, आजही तीच आहे आणि उद्या तीच राहील.
काल ज्येष्ठ पत्रकार सुरेश वाणी यांच्यावरती आपण अ, मोठ्या प्रमाणात आगपाखड केली, त्यांच्यावर काही अ, लावालावा करता वगैरे आरोप पण केले, मात्र हे गैरसमजातून झाले असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, विषय निश्चित विषय असा, हा विषय असा आहे की समाजामध्ये एखादी गोष्ट ज्या वेळेला अतिशय व्याकुलतेने समाज ज्या वेळेला त्या प्रचंड त्या आगीतून प्रवास करत असतो, अशा वेळेला आपण संलग्न होऊन काम करला करायला पाहिजे. कुठलंही मिसकम्युनिकेशन असू नये. पत्रकार आमचे बंधू, पत्रकार आमचे मित्र, हे सगळे आमचे बंधू आहेत. कालही आलेले, आजही आणि पुढे भविष्यात सुद्धा आम्ही सगळे मंडळी मंडळी एकत्र येऊन जनतेच्या हितासाठी काम करू. याच्यामध्ये कुठलाही समज नाही, गैरसमज नाही, फक्त मिसअंडरस्टँडिंग होऊ नये अशी आमच्या सर्वांची धारणा आहे.